हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहतो. आज आपण tait exam यामधील मराठी व्याकरणाचे जे प्रश्न विचारले होते ते पाहणार आहोत. याआधीसुद्धा मी याबाबतीत व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये वेगळ्या शिफ्टतील प्रश्न घेतले होते. आता आज आपण डिसेंबर 2017च्या परीक्षेतील दुसऱ्या शिफ्टचे काय करणार आहोत, प्रश्न घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टिक करा, म्हणजे या चॅनलवरील आलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी मराठी व्याकरणातील कोणत्या घटकाला किती मार्क दिलेले आहे याची गुणविभागणी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पाहू वेळ न घालवता tait एक्झाममधील झालेले प्रश्न. आता पहिला प्रश्न आहे बघा, केलेले उपकार जाणणारा. आता केलेले उपकार जाणणारा कोण असतो, तर तो असतो कृतज्ञ. आता बघा, कृतज्ञ आणि कृतघ्नमध्ये काय होतो मित्रांनो, आपला काय होतो, आपण इथं चुकू शकतो. आता उपकार जाणणारा असतो तो कृतज्ञ, म्हणजे इथं उत्तर येणार बी. परंतु कृतघ्न म्हणजे काय, तर केलेल्या उपकारांची जाणीव न ठेवणारा त्याला काय म्हणतात, कृतघ्न म्हणतात. आता इथं दुसरा प्रश्न बघा, कृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? कृपा या शब्दाचा म्हटल्यावर इथं आपल्याला लगेच समजून जाईल की अवकृपा हा याचा काय आहे, तर विरुद्धार्थी शब्द आहे, म्हणजे पर्याय क्रमांक ए. आता तिसरा प्रश्न पहा, माझ्या भावाचे कापड दुकान आहे. आता या वाक्यामध्ये काय विचारलेलं आहे आपल्याला, विशेषण ओळखायला सांगितलेलं आहे. आता इथं बघा, माझ्या दोन बी भावाचे, सी कापड, डी दुकान असे काय आहेत, पर्याय आहेत. मग इथं दुकान आहे पण कशाचं आहे, तर ते कापडाचं आहे, म्हणजे दुकान हे नाम आहे. त्याच्याविषयी अधिक माहिती कोण सांगतं, तर कापड सांगतं आपल्याला. म्हणजे कशाचं दुकान आहे, कापडाचं, म्हणजे कापड हे काय आहे, तर या वाक्यातील विशेषण आहे. आणि त्यातील कोणतं विशेषण आहे, तर कापड हे नाम साधित विशेषण आहे, नामापासून तयार झालेलं आहे. जसे की सोलापुरी चादर, पुणेरी वडा, बनारसी शालू हे जसे आहेत तशा प्रकारचं हे काय आहे, विशेषण आहे. तसेच चौथा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आता बघा, मी सांगितल्याप्रमाणे लिंग जर ओळखायचं असेल तर सगळ्यात सोपी पद्धत तो, ती, ते हे काय करायचं, त्या नामाच्या आधी लावून बघायचं. आता बघा, पहिलं काय आहे, बाग, म्हणजे काय येणार, ती बाग, म्हणजे हेच काय झालं तर स्त्रीलिंगी झालं. आपण पुढचे पर्याय पाहू बघा, तो बगीचा, ते उद्यान, वरील सर्व, कुठलंच नाही. पहिलं काय येणार, बाग येणार, ती बाग आपण असे म्हणतो, म्हणजे स्त्रीलिंगी काय येणार, तर पर्याय क्रमांक ए.
पुढचा प्रश्न पाहू आपण पाचवा, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आता बघा इथं जोशना, जोशना, ज्योत्स्ना, ज्योत्स्ना आणि ज्योत्स्ना असं लिहिलेलं आहे. आता ज्योत्स्ना या शब्दाचा पूर्ण उच्चार केला तर बघा कसं येते, ज्योत्स्ना म्हणजे तचा पण उच्चार येतो, त्यामुळे पर्याय क्रमांक डी हे काय येतं याचं उत्तर येतं मित्रांनो. जोला य जोडलेलं आहे एका ना एक मात्रा, तला स जोडलंय, सला न जोडलंय, म्हणजे तचा पण उच्चार होतो, सचा आणि नचा इथं उच्चार होतो, म्हणून यातील पर्याय क्रमांक डी हे काय आहे याचा शुद्ध शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रित्यर्थ या शब्दाची संधी सोडवा. पर्याय आहे प्रीत अधिक अर्थ, प्रीती अधिक अर्थ, सी आहे प्री अधिक इति अधिक अर्थ आणि डी आहे यापैकी नाही. आता इथं बघा, आतापर्यंत आपण 2-3 प्रश्नपत्रिका पाहिलेल्या आहेत, त्या सर्व प्रश्नपत्रिकेमध्ये संधी हा घटक विचारलेला आहे आणि तो पण फक्त स्वरसंधी यावरच प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. 3 प्रश्न झाले, 3-4 प्रश्न झाले तर ते काय झालेले आहे, स्वरसंधीवर विचारलेले आहेत. आणि हा स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी या बाबतीचे वेगवेगळे व्हिडिओ मी या चॅनलवर आधी टाकलेले आहेत, तिथे तुम्ही जाऊन ते पाहू शकता. हा सुद्धा शब्द आपण तिथे घेतलेला आहे मित्रांनो, तुम्ही जर ते पाहिलं असेल तर तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिका सोडवताना खूप सोपं जाणार आहे. तर आता आपण पाहूया प्रित्यर्थ या शब्दाची संधी, ही कोणता संधी प्रकार आहे तर स्वरसंधी आहे. मग आता बघा प्रित्यर्थ इथं काय आहे, याचं काय येतं, मग इथं बघा ई दीर्घ ई आहे, ती म्हणल्यावर दीर्घ ई अधिक काय झालेला आहे इथं अ झालेला आहे, म्हणजेच काय येणार या दोघांचं मिळून य तयार होणार आणि हा अ याच्यामध्ये मिक्स होणार, म्हणजे इथं य पूर्ण तयार होणार. म्हणून काय होणार, प्री तला य जोडणार प्रित्य अर्थच आहे तसं राहणार. म्हणजे याचं उत्तर काय येतं तर प्रीती अधिक अर्थ हा पर्याय इथं येतो मित्रांनो. आता पुढचं बघा, सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? आता वाक्य वाचून घेऊया म्हणजे आपल्याला समजेल. मी झोपलो होतो हे शुद्ध आहे बघा, तो झोपला होता हे पण शुद्ध आहे, आम्ही झोपलो होतो हे पण वाक्य शुद्ध आहे. तर आता चौथं बघू, तुम्ही झोपलो होतो. आता बघा हे वाक्य वाचतानाच आपल्याला किती विचित्र वाटते, तुम्ही झोपलो होतो असं असतं का, तर तुम्ही झोपला होता असं आपण म्हणतो. म्हणजेच याचं उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे आठवा, खालीलपैकी अशुद्ध खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता म्हटले. आता अशुद्ध शब्द आपण वाचूया. आता बघा, कपिल, मनीषा, मनीष, मनुष्य. आता याच्यातील बघा हे सगळे शब्द तर आपण असेच लिहितो, कपिलसुद्धा असंच लिहितो. एखाद्या मुलीचं नाव मनीषा असेल तर आपण नची पहिली वेलांटी शलाकनाशा असंच लिहितो. मुलाचं मनीष नाव असेल तरी असं लिहितो आणि मनुष्य असंच लिहितो. परंतु मित्रांनो, इथं बी हा पर्याय मनीषा हे काय आहे तर अशुद्ध आहे, कारण मनीषाला काय लिहितात तर मनीषा नची दुसरी वेलांटी लिहिली जाते. इथं आपण चुकू शकतो, मनीषा नची दुसरी वेलांटी लिहिली जाते, तर म्हणून याचा पर्याय आहे बी मनीषा. नववा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? वाक्य वाचूया. शेतकरी शेतात राब राब राबतो, शेतकरी शेतात राम राम रमतो, शेतकरी शेतात घाम घाम घामतो, शेतकरी शेतात घम घम घमतो. आता हे बघा किती विचित्र वाक्य आहेत, राम राम रमतो, घाम घाम घामतो असं असतं का? तर नाही, शेतकरी शेतात राब राब राबतो असं आपण म्हणतो. म्हणून याचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक ए. पुढचं दहावा प्रश्न आहे बघा, समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए सिंधू, बी सरोवर, सी तलाव, डी झील. आता बघा इथ्यातील, आता मी तर काही समुद्र म्हणजेच काय आपण त्याला सागर म्हणतो. मग ह्या सागरला कोणते कोणते समानार्थी शब्द आहेत बघा, सिंधू, रत्नाकर, अर्णव, उदधी, पयोधी हे अशासारखी काय आहे त्याची समानार्थी शब्द आहेत. मग याच्यातील कोणतं उत्तर येणार तर पर्याय ए सिंधू हे काय आहे तर समानार्थी शब्द आहे समुद्र या शब्दाचं. तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द याचे मी काय केलेले आहेत या चॅनलवर वेगवेगळे शॉर्ट टाकलेले आहेत मित्रांनो. तुम्ही ते शॉर्ट पाहून समानार्थी हा शब्द, समानार्थी हा टॉपिक तुमचा परफेक्ट करू शकता. आता पुढील 11वा प्रश्न आहे बघा, पुढील म्हण पूर्ण करा. आता इथं काय दिलेलं आहे, एक म्हण दिलेली आहे आपल्याला, ती पूर्ण करायला काय आहे, अंथरूण पाहून. आता बघा अंथरूण पाहून सर्वांनाच येतं, अंथरूण पाहून पाय पसरावे ही काय आहे तर म्हण आहे. तर मग याचा कुठला पर्याय येणार तर सी पाय पसरावे हे काय येणार त्याचं उत्तर येणार. 12वं बघा, हत्ती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? इथं पहा बघा, ए गज, बी कुंजर, सी नाग आणि डी वरील सर्व. आता जास्त माहितीतून आपल्याला जास्तीत जास्त गज हा एकच पर्याय आपल्याला हत्ती या समानार्थी शब्दाचा माहीत आहे, परंतु कुंजर, नाग म्हणजे सुद्धा हत्तीच आहे मित्रांनो. यातील तिन्ही पर्याय हे काय आहेत तर हत्ती या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, म्हणून याचं उत्तर येणार वरील सर्व. मी अजून इथे काही हत्ती या शब्दाचे समानार्थी शब्द दिलेले आहेत बघा, सारंग, वारण, हस्ती हे सुद्धा काय आहेत तर हत्ती या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तसेच पुढचा प्रश्न पहा 13वा, पुढील जोड शब्द पूर्ण करा. आता बघा पुढील जोड शब्द, जोड शब्द म्हणजे कोणता दिलेला आहे तर दाग दिलेला आहे. दाग वेगळं आणि डाग वेगळं मित्रांनो. इथं दाग दिलेला आहे, the the दप्तराचा दिलेला आहे ड ड डब्याचा नाही. मग दाग काय येणार? दाग दागिने असे आपण म्हणतो. आणि ज्यावेळेस इथं डाग दिला असतं तर डाग डुजी म्हणलं असतो, इथं पण दुजी दिलेला आहे, म्हणजे हा पर्याय आलेला नसता. परंतु एखाद्या वेळेस आपण काय होतो, घाई गडबडीत वाचतो आणि दुजीवर क्लिक करून येतो, पण तसं नाही. दाग दागिने असा हा जोड शब्द तयार होतो. पुढचा प्रश्न आहे बघा 14वा, तोंडात बोट घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय काय येतो? तर बघा, ए नवल करणे, बी नवस करणे, सी नमस्कार करणे, डी ओकारी करणे. आता बघा एक तोंडात बोट घालणे म्हणजे काय? एखादा आश्चर्यचकित समोर काहीतरी गोष्ट दिसली तर आपण काय करतो, तोंडात बोट घालतो, अरे चा असं म्हणतो. म्हणजेच काय, आश्चर्यचकित होणे किंवा नवल वाटणे हा त्याचं उत्तर येतं, पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे 15वा, वंद्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर बघा आता वंद्य म्हणजे काय, जे पूजनीय आहे किंवा आदरणीय आहे त्याला काय म्हणतो आपण, वंद्य असे म्हणतो. तर आता पर्याय बघा, ए मंद्य, बी वृंद, सी निंद्य आणि डी आद्य. आद्य म्हणजे प्रथम आपण असे म्हणतो. तर याच्यातील उत्तर आहे सी निंद्य, म्हणजे निंदा करणार, निंदनीय असे. निंद्य म्हणजे ते पूजनीय नसतात, आदरणीय नसतात, म्हणून त्यांना निंद्य असं म्हणतात. म्हणजेच पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर आहे. समजलं मित्रांनो? तर मित्रांनो, आज आपण tait examमधील 2017मधील मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहिले. आता शेवटी मी सांगणार आहे कोणत्या घटकासाठी किती गुणाचे प्रश्न विचारले होते हे सांगणार आहे. तर पहा, या प्रश्नपत्रिकेमध्ये समानार्थी शब्दांवर 2 गुण, विरुद्धार्थी शब्दांवर 2 गुण, लिंग या घटकावर 1 गुण, वाक्यप्रचार या घटकावर 1 गुण, म्हणी 1 गुण, शुद्ध शब्द 1 गुण, अशुद्ध शब्द 1 गुण, शुद्ध वाक्य 1 गुण, अशुद्ध वाक्य 1 गुण, शब्दसमूहाबद्दल 1 शब्द 1 गुण आणि संधी 1 गुण आणि विशेषण 1 गुण, जोड शब्द 1 गुण. अशा प्रकारे काय केलेली आहे, गुणांची विभागणी केलेली आहे. इकडे घटक दिलेले आहेत आणि इकडे त्याचे गुण दिलेले आहेत. एवढे घटक तुम्ही जर परफेक्ट केले तर तुम्हाला tait examमधील मराठी व्याकरण अतिशय सोपे जाईल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, सांगितलेले प्रश्नांची उत्तरे योग्य रीतीने समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि tait examचा अभ्यास करत राहा. Bye bye friends.